मी अपलोड केलेल्या Dishwasherच्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून आभार मानते. त्या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये तुम्ही मला बरेच प्रश्न विचारले, जसे की Dishwasherला हार्ड वॉटर चालतं का, Dishwasherच्या मेंटेनन्सचं काय, Dishwasherला किती पाण्याचं प्रेशर लागतं. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी नेहा, स्वागत करते तुमचं Krishna and Mom ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता इथं मी पहिला प्रश्न वाचते, जो आहे दत्तात्रय झेंडे यांचा. ताई, खाली प्रकारची भांडी चालतात का? Borosil carafe, Milton, Cello casseroles, mixer blade असलेली भांडी वगैरे. आणि दुसरा प्रश्न त्यांनी विचारलाय, जर पाणी सॉफ्ट असेल तर सॉल्ट नाही वापरले तर चालते का? बाकी व्हिडिओ खूप आवडला, व्हिडिओ आवडल्याबद्दल thank you. तर आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते की बोरोसिल कॅराफे ही भांडी चालतात का? तर हो चालतात, फक्त ती वरच्या रॅकला लावायची. मिल्टन, सेलो कॅसरोल्स चालतात का? तर कॅसरोल्स चालतात, पण ते हाय क्वालिटीची कॅसरोल्स पाहिजेत, चीप क्वालिटीची नको. मिक्सर ब्लेड असलेली भांडी चालतात का? तर चालतात, मी स्वतः लावते, खूप सुंदर निघतात ती. जर पाणी सॉफ्ट असेल तर सॉल्ट नाही वापरले तर चालते का? तर हो चालते, म्हणजे असं नाही की पूर्णच वापरायचा नाही. जर पाणी सॉफ्ट असेल तर Dishwasher स्वतः सॉल्ट कमी वापरेल, त्यामुळे तुम्हाला जास्त सॉल्टचं कन्झम्पशन होणार नाही. तर आता मी इथं दुसरा प्रश्न घेते, जो आहे ज्योती बाविस्कर यांचा. कपॅसिटी वाईज येतात का हे, लाईक वॉशिंग मशीन 6 kg 8 kg असं त्यांनी विचारले. तर हे कपॅसिटी वाईजच येतात, पण कसं असतं 13 प्लेस आणि 14 प्लेस अशा प्लेस वाईज येतं. 6 kg 8 kg अशामध्ये येत नाही. प्लेस म्हणजे काय, तर एका माणसाला एका वेळ जेवणासाठी किती भांडी लागतात ते म्हणजे एक प्लेस झालं. मग 13 प्लेस 14 प्लेस असे प्लेस वाईज ते येतात. तर आता पुढचा प्रश्न आहे चारुलताजी यांचा. मम्मी अजून मुंबईमध्ये पितळेची भांडी वापरते व लोखंडी कढई तवे वापरते, तर त्यासाठी कोणती मशीन वापरावी? तर त्यासाठी अजून मशीन नाहीये बनलेली, म्हणजे पितळेची भांडी असतील, लोखंडी कढई असेल तर अशी भांडी ह्या Dishwasherमध्ये रेकमेंड केली जात नाही, कारण त्यामध्ये एकतर गरम पाणी वापरलं जातं, त्याबरोबर ते जे डिटर्जंट यूज केले जातात त्यामुळे काय होतं, त्या भांड्यांवरती एक कोटिंग जमा होतं ब्लॅक कलरचं, जे की चांगलं नसतं. त्यामुळे ते Dishwasher स्वतःच रेकमेंड करत नाहीत की त्यामध्ये तशी भांडी वापरावी. तर मी Dishwasherच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की Dishwasherमध्ये कोणती भांडी चालतात, कोणती भांडी चालत नाहीत, तर तो नक्की तुम्ही बघा एकदा. तर आता पुढचा प्रश्न घेते मनीषा मोगरे यांचा. विहिरीच्या पाण्याला Dishwasher काम करतो का नीटपणे, की पाण्याच्या क्षारमुळे मशीनला काही प्रॉब्लेम होतो? कृपया मार्गदर्शन करा. तर विहिरीच्या पाण्याला Dishwasher चालतो, फक्त त्यासाठी सॉल्ट यूज करायचा. आणि पाण्याच्या क्षारमुळे ऑब्व्हियसली काहीतरी प्रॉब्लेम होतो, म्हणूनच त्यांनी सांगतात की सॉल्ट यूज करा. सॉल्ट यूज केला तर क्षार जरी असले तरी काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त काय करावं लागतं की वेळोवेळी डिस्केलिंग करावं लागतं. डिस्केलिंग करताना काय करावं लागतं, एक तर व्हिनेगर वापरून आपण डिस्केलिंग करू शकतो किंवा एक डिस्केलिंगचा पॉड मिळतो तो वापरून आपण डिस्केलिंग करू शकतो. तर तसं जर केलं तर मशीनला कोणताच प्रॉब्लेम येत नाही. तर आता डिस्केलिंग म्हणजे काय, तर डिस्केलिंगमध्ये काय करावं लागतं, एक तर व्हिनेगर किंवा जो पॉड मिळतो तो टाकून जी कोणती मोठी सगळ्यात सायकल असेल ती रन करायची, म्हणजे आपल्या डिशवॉशरचं डिस्केलिंग होतं, म्हणजे थोडक्यात क्लीन होतं Dishwasher. आता पुढचा प्रश्न आहे हेमंत राऊत यांचा, भांड्याचं खरकटं न काढता ती तशीच मशीनमध्ये ठेवायची का? आणि दुधाची भांडी आणि इतर मासे शिजवलेली भांडी पण त्यासोबत ठेवली तर चालतात का? तेलकट भांडी पण स्वच्छ निघतात का? तर हो, तेलकट भांडी स्वच्छ निघतात ह्यामध्ये. आणि जर आपण खरकटे तशीच ठेवली आणि तशीच डिशवॉशरला लावली तर ते सगळं खरकटे जे काही असतात ते खाली फिल्टर असतो त्यामध्ये जमा होतात. मग आपल्याला काय करावं होतं, तो फिल्टर स्वच्छ करावा लागतो. पण त्यासाठी म्हणजे सारखा तो फिल्टर स्वच्छ करायला लागू नये त्यासाठी सगळं आपण खरकटं काढून शक्यतो डिशवॉशरला भांडी लावावी. तर दुधाची भांडी आणि इतर मासे शिजवली भांडी हो सगळे स्वच्छ निघतात त्यामध्ये. तर पुढचा प्रश्न आहे संगीता करेकर यांचा, मला एक विचारायचं आहे की आपण कधी पावडर कधी टॅबलेट्स यूज करू शकतो का? टॅबलेट टाकल्यानंतर त्यात सॉल्ट असेल तर काही फरक पडतो का? तर हो, आपण अल्टरनेट यूज करू शकतो. टॅबलेट टाकल्यानंतर त्यात सॉल्ट असेल तर काही फरक पडतो का? तर नाही, तसा काही फरक पडत नाही. आपण दोन्ही अल्टरनेट यूज करू शकतो. तर पुढचा प्रश्न आहे स्नेहल कुलकर्णी यांचा, भांडी कोरडी पण होतात का? ती परत पालथी घालून वळवावी लागतात का? तर हो, भांडी अगदी कोरडी होऊन येतात, परत आपल्याला ती पालथी घालून वळवावी लागत नाहीत, आहे अशी आपण घेऊन ती जिथल्या तिथे मांडू शकतो. तर पुढचा प्रश्न आहे प्रियांका पाटील यांचा, आपण स्वयंपाक करण्यासाठी ॲल्युमिनियम किंवा हिंदालियमची भांडी वापरतो, जसे की पातेली, कढई, हे तुम्ही ठेवून बघितलं आहे का? बघितले असेल तर त्याचा रिझल्ट कसा होता? तर Dishwasher स्वतःच रेकमेंड करत नाहीत की त्यामध्ये ॲल्युमिनियमची, हिंडालियमची भांडी यूज करावीत, पण तरी पण जर मी केली होती एकदा दोनदा, पण ते काय होतं की ॲल्युमिनियम असेल, हिंडालियम असेल त्याच्यावरती एक ब्लॅक कलरचं कोटिंग येतं, त्यामुळे मी परत ती काही यूज केलेली नाही, तर शक्यतो करू नये. तर पुढचा प्रश्न आहे, आमच्याकडे सेम मशीन आहे पण प्रोग्राम पूर्ण झाल्यानंतर भांड्यांना पाण्याचे डाग राहतात, आमच्याकडे पाणी सॉफ्ट आहे, असे का होते? एक तर सॉल्ट आणि रिन्सेट दोन्ही यूज केलं पाहिजे. जर तुम्ही नुसतं सॉल्ट वापरत असाल, रिन्सेट घालत नसाल तरी डाग येतात, आणि जर रिन्सेट यूज करत असाल, सॉल्ट घालत नसाल तरी सुद्धा डाग येतात. जरी तुमचं पाणी सॉफ्ट असेल तरी तुम्हाला सॉल्ट हे थोड्याफार प्रमाणात यूज करावंच लागतं, त्याशिवाय ते डाग पूर्णपणे जाणार नाहीत. तर पुढचा प्रश्न आहे कांचन यांचा, मशीनमध्ये आधीपासून सॉल्ट घातलेले असते की आपल्याला घालून मग वापरायला चालू करायचं? तर सॉल्ट हा मशीनमध्ये ऑलरेडी घातलेला नसतो, तो आपल्याला घालावा लागतो आणि महिन्यातून 2 वेळा घातला तरी चालतो सॉल्ट, आणि हे सगळं पाण्याच्या हार्डनेसवरती डिपेंड असतं. तर पुढचा प्रश्न आहे रमेश वाझे यांचा की दुरुस्ती निघाल्यावर फार खर्च वाढतो का? तर शक्यतो दुरुस्तीही निघतच नाही. जर तुमच्या इथं इलेक्ट्रिसिटीचा व्यवस्थित सप्लाय असेल, पाणी व्यवस्थित असेल तर शक्यतो त्याचा काही प्रॉब्लेम येत नाही. आमच्याकडे Dishwasher आहेत, त्याच्यात 3-4 वर्षात तर कधी आम्हाला असा काही प्रॉब्लेम आलेला नाही. आणि जर तुम्हाला एक्स्ट्राचा खर्च नको असेल तर तुम्ही एक्सटेंडेड वॉरंटी घेऊ शकता, कारण शेवटी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहे, ह्याला कधी काय होईल सांगता येत नाही, पण शक्यतो कधी काही प्रॉब्लेम येत नाही. तर पुढचा प्रश्न आहे प्रियांका काकडे यांचा, प्लास्टिक हँडल असणारे कुकर चालतात का Dishwasherला और प्लास्टिकचे बॉक्स चालतात का? तर प्लास्टिक हँडल असणारे कुकर चालतात का? तर जर प्लास्टिक जर चांगल्या क्वालिटीचे असेल तर 100% चालतात. जर प्लास्टिक चीप क्वालिटीचे असेल तर अजिबात चालत नाहीत. प्लास्टिकचे बॉक्सच्या बाबतीत सुद्धा सेमच आहे की चीप क्वालिटीचे असेल तर चालणार नाहीत. तर पुढचा प्रश्न आहे खानदेशचा शेतकरी यांचा, अहो तुम्ही फक्त डेमो दाखवतात पण कुठून घ्यावे, काय प्राइस आहे ते सांगत नाही. तर ऑलरेडी मी त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक दिली होती, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी लिंक देते. मी स्वतः बॉशचा Dishwasher यूज करते, त्यामुळे मी सुद्धा तुम्हाला रेकमेंड बॉशचा Dishwasher करेन. ऑनलाईन घ्या, ऑफलाईन घ्या, एक 40,000च्या आसपास तुम्हाला बसेल. फक्त जर तुम्ही ऑनलाईन घेतला तर एक 3-4 हजार तुम्हाला ऑफरमध्ये वगैरे मिळून जाईल स्वस्त. तर तुम्ही ऑनलाईन घ्या, ऑफलाईन घ्या, काही फरक पडत नाही वॉरंटीमध्ये. तर पुढचा प्रश्न आहे आशा घरपुरे यांचा, भांडी खरकटी स्वच्छ करून ठेवावी लागतात, तुम्ही तर तशीच ठेवलीत. तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी तशीच ठेवली, नॉर्मली आम्ही ते सगळं स्वच्छ करूनच ठेवतो. तर पुढचा प्रश्न आहे अलका परमार यांचा की टँक वॉटर चालतं का? तर हो, टँक वॉटर चालतं. जर फक्त तुम्ही त्यासाठी सॉल्ट यूज करायचं जर त्याचा हार्डनेस जास्त असेल तर, पण नॉर्मली टँक वॉटर चालतं. तर पुढचा प्रश्न आहे गुब्बू डुब्बू यांचा की ताई ह्याला पाण्याचं किती प्रेशर लागतं तर सांगा, म्हणजे पाणी जर कमी जास्त असेल तर मशीनला काही डॅमेज तर होणार नाही ना? तर Dishwasherला पाण्याचं प्रेशर चांगलं लागतं. तर आपल्या घरातलं पाण्याचं प्रेशर Dishwasherला चालते की नाही ते, तर ते कसं ओळखायचं तर ते मी तुम्हाला सांगते. नळ जो आहे तो फुल स्पीडने सोडायचा, त्याखाली 10 लिटरची बादली ठेवायची. जर ती 10 लिटरची बादली 40 सेकंदाच्या आत भरली तर तिथलं पाण्याचं प्रेशर चांगलं आहे असं समजायचं, म्हणजे Dishwasherला ते पाण्याचं प्रेशर चालतं. पण जर ती बादली 40 सेकंदापेक्षा जास्त वेळ घेतला बादलीने भरायला तर Dishwasherला ते एरर दाखवेल. तर आता पुढचा प्रश्न आहे की तुम्ही Dishwasher घेतला त्याची प्राइस काय आहे ते सांगाल का प्लीज, मॉडेल नंबर पण सांगा, because मी घेणार आहे. तर मी जो Dishwasher घेतलेला आहे तो बॉशचा आहे आणि तो कोणता आहे त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन. तर मला तो 2 वर्षापूर्वी 41,000च्या आसपासला बसला होता, पण आता ह्या सेलमध्ये त्याची प्राइस कमी झालेली होती, म्हणजे 35,000च्या आसपास काहीतरी होता. तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही नक्की चेक करा. तर पुढचा प्रश्न आहे सारिका गवळी यांचा, Dishwasher स्वतः आतून खराब होतो का आणि हो तर मग तो कसा क्लीन करायचा? तर Dishwasher स्वतः आतून खराब होत नाही, भांडी जरी धुतली तरी आतून Dishwasher अगदी स्वच्छ असतो. आणि जर तो क्लीन कसा करायचा तर क्लीन करण्यासाठी डिस्केलिंग करायचा. डिस्केलिंग कसं करायचं मी आधीच्या प्रश्नामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे.
तर पुढचा प्रश्न आहे माधुरी यांचा, किचन ओटाखाली Dishwasher कसा ऍडजस्ट केला, जागा किती लागली, पाण्यासाठी पॉइंट कसा घेतला, इनलेट आउटलेट्स कसं ऍडजस्ट केलं, हार्ड वॉटर कंट्रोलर लावावा लागला का आणि मशीनला किती जागा लागते. तर सगळ्यात पहिल्यांदा मी किचन ओट्याखाली ते Dishwasher ऍडजस्ट केलेलं नाही. माझ्या किचनमध्ये एक्स्ट्रा स्पेस होती, तिथं मी Dishwasher ऍडजस्ट केलेला आहे. तर ऑलरेडी मी तिथं प्रोव्हिजन करून ठेवली होती Dishwasher ठेवायचा म्हणून, मग त्यासाठी इनलेट आउटलेट सगळीच मी तिथं प्रोव्हिजन करून ठेवली होती. जर तुम्ही ओट्याखाली Dishwasher ऍडजस्ट करणार असाल तर ओट्याची उंची साधारणतः 2 ते 2.5 इंचांनी तुम्हाला वाढवावी लागेल, पण मी ते रेकमेंड करणार नाही. आणि राहता राहिला प्रश्न इनलेट आणि आउटलेटचा, जर तुम्ही ऑलरेडी तिथं प्रोव्हिजन केली नसेल किचनमध्ये आणि जर तुम्हाला आता Dishwasher बसवायचं असेल तर किचनच्या सिंकमधून तुम्ही इनलेट आणि आउटलेटची सोय करू शकता. जेवढी आपली वॉशिंग मशीनला जागा लागते तेवढीच Dishwasherला सुद्धा लागते. तर त्यांनी विचारलेलं हार्ड वॉटर कंट्रोलर लावावा लागला का, तर नाही. 1000 TDS पर्यंत Dishwasherला हार्डनेस चालतो वॉटरचा, पण जर 1000च्या पुढे असेल तर नक्कीच तुम्हाला तो यूज करावा लागेल. तर बऱ्याच लोकांनी मेंटेनन्सचा प्रश्न विचारला की मेंटेनन्स काय आहे Dishwasherचा. तसा पाहिला तर Dishwasherचा काहीही एक मेंटेनन्स नाहीये. फक्त कसं करावं लागतं की महिन्यातून एकदा जो खालचा फिल्टर आहे तो क्लीन करावा लागतो आणि सोबतच महिन्याला एकदा डिस्केलिंग सुद्धा करावं लागतं. जर हार्ड वॉटर असेल तर 15 दिवसातून एकदा डिस्केलिंग केलं तरी चालतं, बाकी तसा त्याला कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स नाहीये. तर बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारला आहे की पाणी आणि लाईट बिल यासाठी प्रश्न विचारलेला आहे की बाबा पाणी किती वापरलं जातं किंवा लाईट बिल किती वापरलं जातं. तर एका सायकलला जास्तीत जास्त 10 ते 15 लिटर ते पाणी यूज करतं. आणि जर लाईटचं म्हटलं तर साधारणतः फुल सायकलला जरी म्हटलं तर 1 ते 1.5 युनिट ह्याच्यावरती काही युनिट जात नाही. तर पुढचा प्रश्न आहे साक्षी यांचा की टेबल टॉप Dishwasher यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे. तर टेबल टॉप Dishwasher हे चांगलेच आहेत, म्हणजे 8 प्लेसचे असतात ते. आता हा जर Dishwasher बघितला तर हा बॉशचा Dishwasher 13 प्लेसचा आहे. तर ते जे Dishwasher छोटे असतात ते 8 प्लेसचे असतात. अगदी बजेट फ्रेंडली ऑप्शन आहे. जर तुमची फॅमिली छोटी असेल तर नक्कीच तो चांगला आहे. आणि मी फेबर असेल, नंतर व्होल्टास असेल, यांचे Dishwasher चांगले आहेत. ते प्रोडक्ट्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देईन, तुम्ही नक्की चेक करा. जर बजेट कमी असेल, फॅमिली छोटी असेल तर एक तो चांगला ऑप्शन आहे Dishwasherचा. त्याची प्राइस अंदाजे 15 ते 16 हजारच्या आसपास जाते, तर तुम्ही ते नक्की चेकआउट करा. I hope तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. पण जरी अजून काही तुमचे प्रश्न असतील तर मला कॉमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.